हा, प्लास्टिकचं भेटतंय तिला.
चला तर आपण चाललेलो आहोत आता एका ठिकाणी
नाही, आपल्याला प्लायवूड बनवायचं.
जेवण करायला.
जेवण करायला.
गाडीत आता कसं बसवणार काय?
हा,
तर तुम्हाला जाऊतो पुढं काय काय होतं.
गाडीत कसं बसवणार काय?
काय इथे गॅप आहे इथून परिवार.
चालतंय. तर आलो इथं आपण जेवायला. बघा बसा बाई
हा, कोणाकडे नाही आज मग?
ती इकडं जवळ.
कोणाकडे नाही आज?
आज पार्टी होता का नाही?
मी तर काय बोलत नाही.
आवडलं माणूस बघा, ताट घेऊन बसलाय, वाट बघत बसलोय आणि खात बसलोय. ह्या नासक्या भाड्याला काय बोलावं? अरे ऐक की, पुण्यात फाईव्ह स्टार हॉटेलला जेवायला गेलो, सगळी माणसं बसली होती एकदम प्रोफेशनल आहे आणि साईड बरं. आणि तिथं एक मित्र होता, म्हणजे आपला दोस्त होता पहिला, पण जेवायला ती बसली सगळी 4-5 जण होतो आम्ही, लागली चमच्यानं खायला. मग चमच्यानं खायला लागल्यावर मी काय केलं, दाल फ्राय होता,
गाणे बंद कर की.
दाल फ्राय होता, दाल फ्राय सगळी माणसं तोंडावर पाहिली. मी घेतला दाल फ्राय, भात वाटला ताटात, खाल्ला हातानं फाईव्ह स्टार. सगळे लोक तोंडावर बघायला ऐकायला
आपण शेवटी गावठी
यायची आपलं कुठं परत त्यांना सांग जायला दौलं बा.
चमच्यात पोट मारला काय?
चमच्यानं काय पोट भरला? आपण काय इंग्रज आहे, आपल्याकडे इंग्रज इंग्रज
गावठी.
रानटी माल हलकी बडी चिकल्या उडी
ह्याला कधी मिळालं नाही बा.
आणि ते कांदा लई टाकलाय रे
अरे आमची वाट तर बघला का?
थांबला का वर तर ना
कोणतं हिंदी समज आता है
मराठी ना कांदा प्याज बहुत डाला इसमें,
वाढ वाढवा म्हणून वाढ.
तो उसमें रहता है उतना प्याज.
हा, आधी मोटर प्रेशर डावा म्हणून केले.
खा खा माझ्या भावा.
काय काय खा रे, खा रे, तू खा रे.
ए खा, एक जामून जास्त टाक मला, त्याला एक जामून जास्त,
हा,
जामुन मंचुरियन,
त्याला एक जामून जास्त,
मला मला ती काय
जामुन
उसको डाल एक जामुन.
वो रस रस है ना, वो रस है ना तो
मंचुरियन आई शमणार आहे.
अरे उसको जामुन बोलता मैं, ये जामुन ले.
जामुन नहीं है वो.
मंचुरियन है, जामुन नहीं है. हमारे हमारे वो क्या
ए बस बस,
हाँ क्या क्या लवड़ा.
वो क्या बोलते हैं,
हमारे क्या हमारे, हमारे लड़के तो हमारे तुम
अरे ठीक बोल रहे हैं लेडीज, अरे ऐसा क्यों बोलता है रे?
स्टार्टर पोट भरला आलं तो.
ब्लॉग बना रहे का? हाँ ब्लॉग बना रहा है.
हाँ,
ये ब्लॉगर है, न्यू स्टार्टअप है उसका.
ये गेमर और ब्लॉगर ही है,
और ये फकर है.
पबजी खेलता है
और ये चूती है
हम कुछ नहीं करता, हम सिर्फ स्टोरी डालता है इंस्टाग्राम और
ये कुछ नहीं, इसका मोबाइल लिया तो फेफड़ा जाएगा हमको.
पेपरा.
और काय विषय?
आहे का आता समुद्रात मीठ,
समुद्र आहे, मिठाचं मिठा समुद्र.
बाकीचे आमची समुद्र काय पेटली ती काय, त्यात काय मीठ नाही काय?
समुद्रात मीठ नाही.
समुद्रात मीठ नाही, पाण्यात मीठ आहे. मग मीठ खाता कसं? मग पाणीच प्याय.
बाया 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 बाया,
एक नंबर.
काय
जाऊ ना कुणा आया बहिणी असते ना, जाऊ आपल्याला मग.
चांगलं बघा, चांगलं बघा,
मध्ये काय काय
सांग मोठे होईल, चल मोठे होईल सांग.
चांगलं बघा, चांगलं बघा, हेच अपेक्षा आमची.
हा अजून
माझ्याकडे दाखव. हे बघा मित्रांनो,
ट्रस्ट, एक मुख्या प्राण्यातलं प्रेम.
जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या.
येऊ जाऊ दे आतमध्ये.
चांगलं वागा, चांगलं वागा, एवढीच अपेक्षा आहे माझी, बाकीच काय नाही.
हे काय मिटवा रे एकदा, हे मिटवा.
तिच्या मुतलं दाखव पाहिला.
अरे म्हटलं नाही रे, पाणी सांडले.
चमचा नाही, पिढा आहे.
हे क्या डाला है? वाईट वाईट.
पिढा पिढा टळू दे.
होय, ती ही आहे रे, क्रीम आहे.
तीन तीन भाज्या घेतल्या ते बिनलाजा.
अरे लावड्या, हा बास्कर बास्कर, ए बंद कर, खा पहिला.
अरे बस
हा ते पहिला पेट पूजा आणि मग सब दूजा.
वाढो बाया.
हा
वाढो हमरे.
वाढो वाढो, क्या वाढो इसको,
वाढ वाढ.
ये भाजी रोटी वाढो, बहुत भूख लगी है, ऐसा हमारा बोलने का इरादा है.
इसको चक्का वाढो फटाक से.
बस बस
ये केक कैसी?
चलो. ये गुलाब जामुन लग रहा है.
ये शेमन को लोक, ये शेमन इधर ले, शेमन खाले
अरे वो मिर्ची जाने दो जाने.
वो क्या कर, ये दोनों को दो दो, दोनों को एक एक दे दे.
बेंचो दे वो
बेंचो दे वो साला.
अच्छा है रे मी.
ना दे दे ना आधी आधी.
चूती है.
दे दे त्यांना दे.
अरे नंतर खायला तुझं भाजी सोबत ते गार होतं एकदम घेतल्यावर.
अरे अरे हा, अरे ते तिखट होत रे.
हे बघ हे, नंतर खाल तुझं सगळी भाजीच घेतली. काय बिल्ला जावं लागलं मेजरला चुकून चुकून काढलं काय तुला?
अरे
अरे ते फॅनच्या वाऱ्याने गार म्हणून त्यात तुलतं.
असा विषय आहे काय?
का फाटलं होतं काय प्रोग्राम करताना?
खायला जावा, जेवताना बी सांगावं लागतं सगळं.
अवघड आहे. असू द्या, घ्या समजून, घ्या समजून.
कशा अशी पैदाशी झाली ती आडमुठी काय
हमरे का भूक लग रहा है. ओ लिंबू, लिंबू है क्या?
ती शाही पनीर, राजवणी पनीर का काय तर आहे ती मागवलं.
हा, ते काजू करी बॉटल घ्या. हा
रोटी घेऊन ये Double बाया.
Thank you bro, thank you.
और
Mix करून उरदी, मिक्स करून खाते बघा.
तुला म्हणणं आहे, तुला म्हणणं आहे माझी प्रोग्राम चुकीचा आहे ते.
ये आदिवासी प्राणी है, कितना भी बताओ.
होल्डर चुकीचा इन्स्टॉल झाला त्या फादरकडनं.
मी बघा क्वालिटी आहे, पण जेवण क्वालिटी. जेवण कसं आहे?
एक नंबर आहे.
व्हेज मध्ये एकदम क्वालिटी, फक्त जाम झाला.
क्वालिटी आहे.
अवघड.
हे
संसार परपंचाला टोपली घेऊन जायची घरी म्हणा रे.
अरे आमचं घरचं फाटलंय, टोपलं घेऊन जाऊ सगळ्यांना.
नाही
टोपलं ना, कुठं आहे टोपले?
हा
कुठं आहे ते?
ती वर टोपली देऊ.
हा
संसार परपंचाला रिक्षा घेऊन जाऊ टोपल्या.
अयो टोपले तेवढंच भाकरी बिकरी तसले चपाती बिपाती ठेवायला तयार होत.
भाकरी बिकरी नाही, आईच्या भाकरी ठेवायची नाही त्याचं, बायकोच्या भाकरी ठेवायच्या त्या.
बायकोचे
बायको भाकरी एवढी हातभर असते, आईची एवढी असते, हात कुठं बसावर अशी कडे घालून ठेवायला लागेल त्याला.
पाणी
जाऊन ही करायला लागली बाबा, माल लावा लागली टँगो मिक्स.
काय ना भावानं सोडा घेतलाय, जरा सोडा घेतलाय, त्यात लिंबू मीठ पिळून त्या लागला जिरते पोट शांत
नाही नाही बाबानो, जिरा आहे, जिरा सोडा आहे,
बघा बघा ग्लास बघा,
होते.
भावांनो आणि त्यांच्या रांडानो,
ग्लास बघा.
जिरा सोडा आहे हो.
आई घातलं लिंबूचा बीज गेला.
पडते वाढते.
आता पोटात लिंबू झाले.
आता मग सकाळी निघते मग.
नाही, झालं द्या, झालं खाल्लं.
हा.
पार्कले करू, पार्कले करू. निघ बी नाही त्याला ते कवर कोणचं. अहो, हे कोणचं कवर बी निघ नाही त्याला.
पोरीचे कपडे कसं काढणार काय माहिती उद्या.
बालीची बुद्धी.
बाल्याची बुल्ली आहे ही.
ए, अरे लगा शांत बसा रे, काढून.
लागेल.
त्या बदकाची बोली चाटतो का?
कोण खाणं म्हणजे बदकाची बोली.
बदकाची बोली चाटतो का ते?
आता.
बदकाची बोली.